गेल्या काही दिवसात जळगाव जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. यातच आता आणखी एक धक्कादायक घटना घडली, ती म्हणजे जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा शहरातील बसस्थानक परिसरात झालेला गोळीबार. पाचोरा शहरातील बसस्थानक परिसरात काल शुक्रवारी चार जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास झालेल्या गोळीबाराच्या या भयानक घटनेत एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. आकाश कैलास मोरे असे बत्तीस वर्षीय मृत तरुणाचे नाव आहे. तो पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजीनगर भागातील रहिवासी होता. दरम्यान या घटनेनंतर जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा आढावा घेतला आणि घटनेबाबत महत्त्वाची माहिती दिली. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
साडेसहा वाजता पाचोरा शहरामध्ये पाचोरा बसस्टँडजवळ एक फायरिंगच्या घटना घडलेला आहे. फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश मोरे म्हणून एका एका इसम बसस्टँडजवळ उभा होता. अचानकपणे एक निलेश सोनवणे म्हणून एका माणसांनी पाठीमागून आला आणि त्यांच्यावरती अंदाधुंद फायर केलं होतं. ते फाय त्याच्या घटना घडल्यानंतर आकाश मोरेंना हॉस्पिटल नेलं होतं आणि त्यांना ब्रॉड डेड डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. जे आरोपी आहेत निलेश सोनवणे आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे, त्याच्या दोघं आता सध्या फरारी आहे. ते आपल्या एल सी बीच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या डी बीच्या टीम दोन्ही त्यांच्या शोध शोध शोधसाठी टीम इतर ठिकाणी गेलेलं आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहे. नेमका कोणत्या उद्देशानं ही फायरिंग केलेलं आहे आणि दोघांचं काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमची तपास चालू आहे. एकदा सविस्तर माहिती इन्व्हेस्टिगेशन माहिती पडल्यावर आपल्याला कल्पना देऊ.
तपास कोणाकडे दिला सर? सध्या तपास कोणाकडे दिला?
तर सध्या तपास ए पी I Nikumbh म्हणून आहे, त्यांच्याकडनं तपास देण्यात आलेला आहे.
दरम्यान पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या माहितीनंतर काही वेळाने निलेश सोनवणे आणि प्रथमेश लांडगे हे दोन्ही संशयित आरोपी स्वतःहून जामनेर पोलीस ठाण्यात हजर झाले आणि त्यांनी गुन्ह्याची कबुलीसुद्धा दिली. पोलीस सध्या या प्रकरणी पुढील तपास करत आहेत. तर काही दिवसांपूर्वीच पाचोरा शहरात गावठी कट्टे आणि जिवंत काडतूस आढळून आले होते. त्यानंतर आता काल पाचोरा शहरात गोळीबाराच्या घटनेत एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकारच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधी हे या प्रकरणी काय धोरणं राबवितात याकडे जनतेचं लक्ष लागलंय. पाचोऱ्याहून सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजचा विशेष रिपोर्ट.